नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पार पडत असलेलं आमदार केसरीचं अतुल पर्व भव्य दिव्य असं ओपन बैलगाडा शर्यतीचं मैदान आहे. या मैदानावर भरपूर नामांकित बैल आली, सगळ्यांचे टॉप पैरे आहेत आणि एकदम अटीतटीच्या आणि टॉप लढती आपल्याला पाहायला मिळाल्या. कारण आज मैदान मोठं आहे आणि तीन मैदान आहेत, त्यामुळं काही बैल बाकीच्या मैदानावर गेली आणि नामांकित बैल मोठं बक्षीस असल्यामुळे या पाच लाखाच्या मैदानात आली आणि त्यांचे पैरे टॉप होते. आज मैदानावर तीनशे सव्वा तीनशेच गाडी होती, त्यामुळं गटही लवकर झाले आणि अटीतटीच्या लढती आपल्याला पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, असाच एक विषय आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, तो म्हणजे सेमी क्रमांक एकमध्ये झालेली लढत. सेमी क्रमांक एकमध्ये ज्या दोन गाड्यात लढत झाली ती मथुर आणि रायफल, पलीकडे गाडी होती कॉकटेल आणि सर्जाची. या दोन गाड्यामध्ये अतिशय जबरदस्त लढत झाली. मित्रांनो, आता तुम्ही म्हणाल मग मथुरचा पराभव झाला म्हणून कारण द्यायला आलो का, तर असा मुळीच विषय नाही आहे. जो पराभव झाला तो मान्य आहे, फक्त घडलं काय ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मथुर थोडासा, मथुरची जी गाडी होती एक दोन फुटाच्या अंतरानं निकाल गेला. पण मित्रांनो, मथुर एक असा बैल आहे ज्यानं जे कमवलं आयुष्यभरामध्ये ते लोकांना सात पिढ्यामध्येही जमलं नाही. त्या बैलानं जे आज कमवलं आहे आणि एवढा क्रेज बैलाची मैदानामध्ये आहे, जेव्हा मथुर मैदानात येतो त्याच्या मागं चालणारी जी गर्दी आहे तेच सांगून जाते की मथुरनं काय कमावलं आहे, आपल्याला वेगळं सांगायची गरज पडत नाही. आणि मथुरसारखा बैल पुन्हा होऊ शकत नाही. त्यामुळं एक पराभव झाला म्हणून मथुरचं काय अस्तित्व संपणार नाही. पण एक आनंद या गोष्टीचा आहे की मथुरनं जे नव्या पर्वाचे युवा शिलेदार तयार केले, जी बैलं घडवली, ज्या बैलांना मथुर आपण गुरु म्हणतो, ज्या बैलांचा गुरु आपण म्हणतो मथुरला, ती बैल आज मथुरचा पराभव करतात. म्हणजे एक आनंदाची गोष्ट अशी आहे की जसं शाळेतला शिक्षक विद्यार्थी घडवतो आणि तो विद्यार्थी जेव्हा शिक्षकापेक्षाही उच्च स्तरावर जातो त्यावेळेस शिक्षकाला जो आनंद होतो तो आनंद आज आमच्या मथुरला झाला असेल. कारण मथुरनं घडवलेली कॉकटेल आणि गोडचा सर्जा आज मथुरपेक्षाही एक पाऊल पुढं पळाली, त्यामुळं मथुरला तो आनंद झाला असेल आणि या गोष्टीचं समाधान मथुरला आणि मथुरप्रेमींना आहे. मित्रांनो, मथुरचा आज पराभव झाला या गोष्टीचा दुःख नाही, परंतु आनंद असा आहे की मथुरनं जे कमावलंय किंवा मथुरनं जे या क्षेत्राला दिलंय ते खूप महत्त्वपूर्ण आहे. घोटचा सर्जा असेल, कॉकटेल असेल, ही बैलं आज नावारूपाला आली, आज एवढं नाव करतायत, यामध्ये मथुरचा खूप मोठा आणि मोलाचा वाटा आहे. जसं एक बाप प्रत्येक लढाई आपल्या मुलाकडून हारायची इच्छा ठेवतो, एका बापाला प्रत्येक वेळी वाटतं की ही लढाई आपण हारलो पाहिजे आणि आपला मुलगा जिंकलं पाहिजे, तसं आज मथुरला तेहीच वाटत असेल की आपण हरतोय, परंतु आपण ज्यांना तयार केलोय, आपण ज्यांना तयार केलं एक मुलगा म्हणून, एक शिष्य म्हणून, ते आज आपल्यापेक्षा पुढं गेले पाहिजेत. ही भावना ज्यावेळेस मथुरच्या मनामध्ये येत असेल त्यावेळेस नक्कीच आनंद होत असेल त्या गोष्टीचा. आणि आज पराभव झाला म्हणून दुःख नाही, आनंद आहे की मथुरनं घडवलेली दोन वासरं एवढे नावारूपाला आलेले आहेत आणि त्यांनी आज पराभव केला, या गोष्टीचा आनंद आहे. मित्रांनो, आपण जर शोधलं तर प्रत्येक गोष्टीमध्ये समाधान आहे आणि बघत गेलो तर कितीही एक नंबर केला तरीही समाधान नसेल तर मग त्याचा उपयोग नाही. मानलं तर कधीही समाधान आहे. आणि मथुरचे मालक दिलदार आहेत राहुल पाटील, ते कुठल्याही गोष्टीमध्ये त्यांचं समाधान आहे. नुसता गुलाल मिळाला किंवा काहीही झालं तरी. आणि मथुरनं मालकासाठी खूप केलं आहे. मालकासाठी पळणारा बैलगाडा क्षेत्रातला एकमेव बैल आहे. त्यामुळं पराभव झाला म्हणून अस्तित्व संपणार नाही. आणि आज या गोष्टीचा आनंद आहे की घोटचा सर्जा आणि कॉकटेलनं फायनलचा गुलाल घेतला. तुम्हाला यावर काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये आणखी एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.